Good morning friends. आज तारीख सतरा, रविवार. पाठीमागच्या रविवारी सुद्धा आम्ही आलेलो होतो. बघा, माझा बघता बघता पाय घसरला, मी बोलता बोलता पाय घसरलो मित्रांनो. डोंगर चढणं म्हणतो ना आपण, तसं थोडं अवघड असते आणि सध्या थोडं धुक्याचं वातावरण आहे. पाऊस गेले दोन दिवस या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि आज सकाळी सुद्धा वाटलं आज पाऊस पडेल, पण तरीही सर्व मित्रांच्या आग्रहास्तव या ठिकाणी येण्याचा आम्ही निर्णय घेतला. आज माझ्यासोबत अनेक माझे काही नवीन मित्र आहेत. प्रत्येक वेळेला नवीन मित्र असतात सोबत माझ्यासोबत मित्रांनो. आज माझे काय नवीन मित्र आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. बारा ते तेरा लोकांची आज टीम माझ्यासोबत आहे. काही वकील संघटना आहे, काही माझे जुने मित्र आहेत, माझे काही क्लासमेट आहेत. या ठिकाणी बघू शकताय, माझे काही आमचे अभियंता इंजिनियर आहेत. त्यांनी काठी लपवलेले मित्रांनो, कारण का ते काठी घेऊन चालतात आणि वास्तविक पाहता डोंगरावर चढताना काठीचा आधार घेणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. कुठेही जावा पण हा काठीचा आधार घेणं महत्त्वाचं आहे, कारण का पायाला स्ट्रेंथ मिळते, थोडी ताकद मिळते आणि त्या स्ट्रेंथमुळे आपण चांगल्या पद्धतीचा डोंगर सर करू शकतो. हे आमचे मित्र आहेत. सर, आपलं नाव काय?
गणेश तोरे.
आपल्याला कसं वाटलं डोंगरावर आल्यानंतर?
एकदम मस्त, जबरदस्त.
किती वेळा किती वेळा आला डोंगरावर तुम्ही?
चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा आला आहे. इतर व्यायाममध्ये आणि ह्या व्यायामामध्ये मला फरक काय जाणवतोय?
जबरदस्त. एक
नाही, जबरदस्त म्हणजे फरक काय जाणवतोय?
एक एक एनर्जी येते.
एनर्जी येते.
रविवारचा रेस्टचा दिवस असतो, पण असं डोंगरावर फिरलं की फार मजा येते आणि आयुष्यातला हा मौलिक क्षण आपण कधीही विसरू शकणार नाही.
बघा मित्रांनो, बरोबर आहे मित्रांनो. बघा, रविवारचा सुट्टीचा दिवस आपण झोपेमध्ये घालवतो, घरामध्ये काहीतरी मोबाईलवर ब बघण्यामध्ये व्यस्त करून घालवतो. तर असं न करता तर आपल्या ह्या मित्रांनी सांगितलेलं आहे की घरामध्ये न बसता तर आपण अशा पद्धतीने कुठेही डोंगर चढलो तर आपल्या शरीराला त्याचे फायदे होऊ शकतात आणि आपला व्यायामसुद्धा चांगल्या पद्धतीचा होऊ शकतो.
Thank you.
काही पाठीमागे माझे आणखीन मित्र आहेत, त्या ठिकाणी बघू शकतोय. ते आमचे वकील आहेत, वकील साहेब आहेत. साहेब, तुम्ही किती वेळा आला डोंगरावरती?
मी प्रत्येक रविवारी या कुंडलच्या डोंगरावरती असतो.
प्रत्येक रविवारी साहेब कुंडलच्या डोंगरावरती असतात.
गाव माझं कुंडलच आहे.
बघा, कुंडल गाव गाव आहे, कुंडलपासून जवळच आहे.
जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा तेव्हा मी डोंगरावरती येतोच.
हा, कुंडल डोंगर. पण मला असं म्हणायचं की कुंडलचे काही अनेक लोक आहेत की जे डोंगरावरती येत नाही, त्या लोकांना तुम्ही काय सांगू शकताय?
डोंगरावरती आल्यानंतर तुम्हाला निसर्ग तर बघायला मिळतोच, पण ऑक्सिजन एवढा भेटतो, शरीरामध्ये ताकद एवढी येते, एनर्जी एवढी येते की ते म्हणजे पैशामध्ये आपण याचं तो मोल करू शकत नाही.
बरोबर आहे. नक्कीच मित्रांनो, वकील साहेबांनी एकदम सुंदर असं सांगितलं की आपण ह्याचं पैशामध्ये मोल नक्की करू शकत नाहीये. निसर्गात फार मोठी ताकद असते. कुंडलमधले मधला डोंगर आहे, पण कुंडलमधले अनेक लोक काही रस्त्यावर चा चालत जातात, हायवेच्या रोड चालत जातात, परंतु डोंगरावर येत नाही. आपण म्हणतो ना, एक मन आहे बघा, तुझा आहे तुझी बाशी परी तुझा जागा चुकलाशी. तर अशा म्हणीप्रमाणे लोकांनी प्रत्येकाने ह्या ठिकाणी आलं पाहिजे.
Morning all.
Good morning, good morning.
आज तिसऱ्यांदा आलोय कुंडल डोंगरावरती.
कसं वाटतंय तुम्हाला? तुम्हाला कसं वाटलं डोंगरावर आल्यानंतर?
येताना येताना मॉर्निंग वॉक मस्त चाललेला आहे. प्राणायाम तो जोरात, कारण तोंड म्हटल्यावर मग कंटिन्युअस नाकाने श्वास घ्यायचा आहे. मस्त चालू आहे प्राणायाम आणि धुका आहे.
एनर्जी लेवल तर एकदम हाय झाली आता ह्या एन्व्हायरमेंटमुळं आणि वय कमी झालं पुन्हा एकदा, त्यामुळं प्रत्येकाने इथं आलं पाहिजे.
वय कमी झालं मित्रांनो. हां
मजा आहे सगळी, आनंद आहे.
मित्रांनो बघा, तुम्ही म्हणतोय साहेबांनी
आणि सरां सरांसारखे चांगली लोक रोज गाईड करतात की लोकांना की कसं या, कसं चढा, कसं चाला, त्यामुळे खूप फायद्याचं आहे.
हा
येत राहा.
साहेब मित्रांनो तुम्ही बघितलं सरांनी सांगितलेल्याप्रमाणे की डोंगरावर चढण्याचे अनेक फायदे असतात. त्या पद्धतीचा एक बाबा शरीराला व्यायाम मिळतो. काही मित्रांनी सांगितलं की रविवार आपण घरी बसतो, टाईम आपला वेस्ट जातो. तर असं न करता की या ठिकाणी सरांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगितला, आपलं वय कमी होतं मित्रांनो, म्हणजे आपण तरुण होतो ह्याचा अर्थ असं होतो, लक्षात ठेवायचं. तर अशा काही डोंगरावर आपण गेल्यानंतर आपलं वय तर कमी होईल, पण शरीरसुद्धा आपलं सदृढ राहू शकतं आणि आपल्या शरीराची एनर्जीसुद्धा त्याच पद्धतीने राहू शकते. पाठीमागे बघू शकता तुम्ही, पूर्ण धुका आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, पूर्ण धुका आहे. आता आम्ही पुढं तसंच जो मी रेग्युलर पुढं जो आमचा कड्याचा मारुती आहे त्या कड्याच्या मारुतीपासून आम्ही उतरणार आहे आणि तिथून आम्ही साधारणतः अडीच किलोमीटर ट्रॅक जे आम्ही म्हणतो आपण रनिंग, तर त्या ठिकाणी मी रनिंग करणार आहे. आणि अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नंतर आपण भेटूया. दोन मिनिट आणखीन माझे काही वकील संघटनेचे आमचे मित्र आहेत, तर ते त्यांना सुद्धा मोह आवरला नाही मित्रांनो. बघा म्हणजे डोंगरावचे किती फायदे असतात बघा, माणसाला एनर्जी येते, लक्षात ठेवायचं. का मी नुकता तो व्हिडिओ बंद करत होतो, तो पण आमच्या मित्र म्हटले मी पण बोलणार आहे. म्हणजे साहेब ही एनर्जी आहे, ही एक उत्साह आहे, लक्षात ठेवा. डोंगरावचा हा उत्साह आहे, हा घरामध्ये उत्साह येऊ शकत नाही मित्रांनो, लक्षात ठेवायचं. हां सर, आपल्याला काय वाटतंय?
कुंडलच्या डोंगराला आल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर कुंडलच्या डोंगराला आल्यानंतर आपली जी एनर्जेटिक पॉवर आहे त्यामध्ये एक्सटेंड झाले असं जाणवतं. कुंडलच्या डोंगरावर आल्यानंतर वास्तविक महाबळेश्वरला गेल्याचा जो फील आहे तो या ठिकाणी येतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
सुंदर असं धुकं पडलेलं आहे, अगदी हिरवागार गालीचा या ठिकाणी आहे, त्यावरती दव आहे, अतिशय सुंदर वाटतं. सर्वांनी कुंडलच्या डोंगराला यावं असं मी सगळ्यांना निवेदन करतो.
तुम्ही तालुक्यातल्या पूर्ण वकील संघटनेला काय सांगू इच्छित आहे?
पूर्ण सगळ्या वकिलांनी ज्याप्रमाणे आपलं माइंड स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे आपलं वेल्थ हेही फार महत्त्वाचे आहे.
शरीर
त्यासाठी व्यायाम फार महत्त्वाचा आहे आणि व्यायामासाठी निसर्गाच्या सान्निध्यामध्ये चालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
बघितलं मित्रांनो, आता पाऊस चालू झालेला आहे. या पावसामध्ये सुद्धा आपण ह्या डोंगरावरती निघालेलो आहे. चलो नंतर भेटूया आपण अशा एका अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.